केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशान्वये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज विधानसभा मतदारसंघात EVM आणि VVPAT यंत्राच्या जनजागृतीसाठी विशेष मोहीम राबवण्यात आली. यामध्ये मतदारसंघातील अनेक गर्दीच्या ठिकाणी, आठवडा बाजार तसेच शहरातील कॉलेज आणि महाविद्यालय या ठिकाणी प्रति EVM आणि VVPAT यंत्राद्वारे मतदान केल्यानंतर आपल्याच उमेदवारास मत मिळते का याची खात्री करण्यात आली. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून यावेळी वेळोवेळी याबाबत पथनाट्य, प्रबोधन शिबिरे यातून जनजागृतीची मोहीम सुरू केली आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थात EVM आणि मतदान त्याच उमेदवारास झाले आहे याची खात्री देणारे VVPAT यंत्र संदर्भात मिरज विधानसभा मतदारसंघातील सर्वच गावात तसेच मिरज शहरातील गर्दीच्या ठिकाणी वोटिंगद्वारे यंत्र सुरक्षिततेसाठी जनजागृती करण्यात येत आहे. प्रत्यक्ष याबाबत नागरिकांना वोटिंग मशीनद्वारे EVM मशीनचे बटन दाबण्यास सांगून मतदान स्लिप दाखवून माहिती दिली जात आहे.
निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार लोकांमध्ये EVM VVPATद्वारे मतदान नोंदणी यामध्ये आत्मविश्वास वाढावा याकरता जनजागृती करण्याच्या सूचना आहे. त्यानुसार आम्ही महाराष्ट्र राज्य शासनाचं महसूल विभाग, तहसील कार्यालय याच्यातर्फे मतदान आम्हाला दिलेल्या आराखड्यानुसार आम्हाला जिल्हा प्रशासनाने आराखडा दिलेला आहे. त्या आराखड्यानुसार आम्ही त्या त्या पाठ क्रमांक, बाजार, उरूस, यात्रा, महाविद्यालय, शाळा ह्याच्यामध्ये जाऊन हे EVM VVPATद्वारे मतदान कसे करायचे आणि ते केल्यानंतर तुम्ही केलेले मतदान त्याच कॅन्डिडेटला होते की नाही हे पाहण्याचे प्रात्यक्षिक आम्ही नागरिकांना, ग्रामस्थांना उपलब्ध करून देत आहोत. आणि त्याचा आम्ही इथे आज मिरज शहर या मिरज शहरमध्ये जो काही आराखड्यानुसार लोकेशन दिलेलं आहे ते गाडवे चौकात आम्ही आज ते प्रात्यक्षिक करत आहोत. आणि आम्हाला तसा यापूर्वी मिळत नव्हता, पण आता रिस्पॉन्स वाढायला लागला आहे. आज अखेर आम्ही जवळजवळ 8,500 लोकांना प्रात्यक्षिक दिलेलं आहे आणि लोकांनी उत्स्फूर्तपणे हे प्रात्यक्षिक केलेलं आहे. आणि शंका कुशंका लोक उपस्थित करतायत, त्यांच्या शंकाचं निरसन पण होतंय. आणखी काय हवं, काय काय नको ह्या बाबतीत पण ज्या प्रतिक्रिया नोंदवल्या जातात लोकांच्याकडून, त्याही गृहीत धरून आम्ही त्याची नोंद रजिस्टर ठेवलेलं आहे.